मित्रांनो, सध्या माझ्या मागे जी आपल्याला ट्रेनची पटरी दिसत आहे, ही आहे शकुंतला रेल्वेची, जी की विदर्भातील कापूस हा इंग्लंडपर्यंत जाण्यासाठी तत्कालीन निल्सन अँड नेक्सन कंपनीने ही ट्रेन मित्रांनो सुरू केली होती आणि ह्या कापूस मँचेस्टरपर्यंत जाण्यासाठी ही ट्रेन सुरू करण्यात आली होती. परंतु आज आपण बघू शकता, या ट्रेनचं हे जुनं ऑफिस इथे या ठिकाणी नॅशनल हायवे 361 जातो आहे आणि हे गेट मित्रांनो इथे असायचं आणि साईडला इथे जे आहे कर्मचाऱ्यासाठी क्वार्टर आपल्याला असलेलं दिसतं. तर मित्रांनो, ही ट्रेन लवकरात लवकर सुरू केली पाहिजे, कारण वर्धा, यवतमाळ, नांदेड हा जो प्रोजेक्ट आहे रेल्वेचा, तर ते दारव्यापासून फक्त अचलपूरपर्यंत ह्या ट्रेनला कारंजा मूर्तिजापूर मार्गे जोडणं आहे. हा प्रोजेक्ट मित्रांनो लवकरात लवकर सुरू व्हावा. तर आपण कॉमेंट करून सांगा. निश्चितपणे आपण हे गेट बघू शकता. हा इतिहास आहे मित्रांनो आपला, कारण यवतमाळ हा पांढरं सोनं पिकवणारा जिल्हा आहे. नॅशनल हायवे 361पासून मित्रांनो ही ट्रेन गेलेली आहे आणि याला ब्रॉडगेज होणं गरजेचं आहे. तर बघूया आपण आता या संदर्भात काय होतं ते. आपले यवतमाळ वाशिमचे खासदार संजय भाऊ देशमुख यांनी देखील याविषयी आवाज उठवावा अशीच एक नम्र विनंती आहे. मित्रांनो, हा आहे शकुंतलेचा पूल, आपण बघू शकता, ज्यामध्ये आजही आपलं जे खाली आहे मित्रांनो ते सागाच्या याचे ते नाटा आहेत, ज्याला आपण हे म्हणतो. तर या पद्धतीनं ही इंग्रजांनी बनवलेली ही रेल्वे आजही पाहतो मित्रांनो. याचा आपण पूल ह्या साधारणतः कारंजावरून 13 किलोमीटर अंतरावरती आहे. मित्रांनो, हे आपल्याला यवतमाळचं स्टेशन हा इमेज दिसत आहे आणि अस्तित्वहीन शकुंतला रेल्वेचा वाढदिवस साजरा केला जातो मित्रांनो. दिव्याची आरास घातली जाते आणि अचलपूर ते मूर्तिजापूर नॅरोगेज मार्गावरील बंद पडलेली रस्ते वाहतूक पुन्हा सुरू व्हावी अशी नागरिकांची मागणी आहे. आणि यासाठी अचलपूर येथे जे शकुंतला रेल्वे बचाव कृती समिती आहे त्यामार्फत मित्रांनो दरवर्षी तिचा वाढदिवस साजरा केला जातो. आणि हे आपण ट्रॅक इथे मित्रांनो बघू शकतो. 190 किलोमीटर हा शकुंतलेचा ट्रॅक होता आणि आता हा नॅशनल हायवे 361 C जो आहे मित्रांनो तो विकसित होत आहे. परंतु शकुंतला आजही पाहतो आपण की ते क्लिक आणि निक्सन या कंपनीच्याकडं, ब्रिटिश कंपनीकडंच तिचा वारसा आहे. आणि ही नॅरो गेज जी आहे, मीटर गेजपेक्षा कमी असणारी ही नॅरो गेज शकुंतला जी आहे मित्रांनो, ती आज आपली इतिहासाची पावलं आपल्याला या ठिकाणी तिचे दिसतात. याचा डिटेल इतिहास आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरक्षा व डागडुजीचे काम पूर्णत्वास न गेल्याने अचलपूर ते मूर्तिजापूर अशी धावणारी शकुंतला रेल्वे 2 मेपासून बंद करण्यात आली आहे. ही 2019ची मित्रांनो न्यूज आहे. पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत ही रेल्वेगाडी बंद राहील असा फलक स्थानिक रेल्वे फलकावर लागला आहे. स्वातंत्र्यापूर्वीच्या काळापासून धावत असलेल्या शकुंतला रेल्वेगाडीचे वर्तमान जे आहे आज धोक्यात आला आहे मित्रांनो. हा कारंजाच्या रोडवरील, दारव्हा कारंजा रोडवरील आपण ट्रॅक त्याचा बघू शकतो. कारण या माध्यमातून अशातच आठवड्यापूर्वी झालेल्या एकंदरीत या रेल्वेची जी आहे ती कायमस्वरूपी ती बंद करण्यात आली. आता घाट तर रचला जात नसावा ना, अशी जी आहे तर ती शकुंतला रेल्वे. क्लिक निक्सन आणि कंपनीची ही 1910ला मित्रांनो रेल्वे सुरू झाली होती. परंतु आपण पाहतो शकुंतलेच्या प्रवासाला ब्रेक जो आहे तो 2 मेपासून फेरी बंद ही ऑनलाईन लोकमतची मित्रांनो न्यूज आहे. हळूहळू नंतर छोटे थांबे बंद करण्यात आले. रेल्वे फाटक मानवविरहित केले. मागोमाग बानोसा, दर्यापूर व अंजनगाव स्थानक बंद केले. 6 डब्याची शकुंतला ही त्यावेळेला 3 डब्यावर आली. मित्रांनो, हे आपण दृश्य बघू शकता. हा शकुंतलेचा इतिहास आहे. तर या म्हणजे साधारणतः सांगवी रेल्वे हे कारंजापासून 14 किलोमीटर अंतरावर असलेलं आहे. आणि 1999-98पर्यंत कारंजा इथून आम्ही कॉलेज सुटल्यानंतर KN कॉलेजपासून शकुंतलेचा आवाज मित्रांनो पाहत होतो. आपण हा ऐतिहासिक पूल बघू शकता. आजही ह्या नैसर्गिक सौंदर्याकडे आहे. 1910 साली सुरू झालेली ही शकुंतला रेल्वे आता कधी ते साधारणतः पूर्णत्वास येईल, कधी एकंदरीत. आणि ही जी आहे 1916ला मित्रांनो ट्रेन सुरुवातीला चालू झाली होती. आणि यामध्ये आता जे आहे तर हा पूल मित्रांनो, यासाठी आपण वर या पुलावरती मी आलेलो आहे. बघू शकता आपण, आजही तो तेवढाच दिमागीने उभा आहे. पुलाच्या वरची मित्रांनो ही शूटिंग आपण बघू शकता. आणि हा एकंदरीत याचा ट्रॅक आपल्याला इतिहासाची मित्रांनो साक्षी देतो. 1910 साली चालू झाली व 1916 साली ती एकंदरीत बंद करण्यात आली मित्रांनो. आणि जे आहे 1919पासून तिच्या पूर्ण फेऱ्या थोडीफार ती चालायची. तर आज आपण बघू शकता की ही शकुंतलेची अवस्था झालेली आहे. आणि हा भाग मित्रांनो दारव्हा ते दिग्रस, दारव्हा ते कारंजा यामध्ये शकुंतला आपल्याला 4 ते 5 वेळा क्रॉस होते मित्रांनो. ही इतिहासाची शकुंतलेची साक्ष आहेत. आणि हा बघू शकता आपण पूल, तो त्यामध्ये वापरलेलं मटेरियल असेल आणि जे एकंदरीत जे तत्कालीन बांधकाम आहे ते आजही आपल्याला इथे आज पाहतो आपण की ते तेवढ्याच यानं आज ते भग्न अवस्थेत आपल्याला असलेलं दिसतं. आणि यामध्ये जर ब्रॉडगेज झाला तर निश्चितपणे शकुंतलेचा इतिहास जागी होईल आणि या संदर्भात खासदारांनी प्रयत्न करायला पाहिजे. हा विषय भावनाताई गवळींनी देखील माजी खासदार यांनी शकुंतलेचा उचलला होता, परंतु त्यानंतर आपण पाहतो की आज ही या अवस्थेत आहे. आणि रेल्वेचा मित्रांनो वाढदिवस साजरा व्हावा आता ह्यापेक्षा म्हणजे याचे जे या रेल्वेवर प्रेम करणारा जो इतिहासकालीन आणि आजही पाहतो आपण की बरेच लोक आहेत मित्रांनो, परंतु हा इतिहास आपल्याला पुसून टाकायचा असल्यास शकुंतला ही चालू झाल्यास निश्चितपणे सर्वसामान्य जनतेच्या मनातील एक जुनी ट्रेन, ज्याला लेकूरवाडी शकुंतला अशी ट्रेन सर्वसामान्यासाठी होती, ती आज मित्रांनो या अवस्थेत आहे, आपण बघू शकता. ही मित्रांनो 4-5 ठिकाणची शूटिंग आपण घेतली आहे. हे कारंजाच्या जवळचा मित्रांनो 10 किलोमीटरवरचा असलेला ट्रॅक आहे.
तो आपल्याला इतिहासाची साक्ष देतो आहे. आणि या संदर्भात आता हे नव्याने शकुंतला चालू व्हावी असं आपल्याला वाटतं का? असं वाटत असेल तर आपण निश्चितपणे कॉमेंट करून सांगावं की ही शकुंतला आपल्याला चालू हवी आहे का. हे मित्रांनो, यामधील कारंजा स्टेशनकडे जाणारा हा ट्रॅक आहे. बघू शकता आपण, हा नॅशनल हायवे 361 आहे. हा तर नव्याने बनलेला आहे, परंतु शकुंतला आज वाट पाहते आहे की मला माझी डेव्हलपमेंट केव्हा होणार. वाढदिवस तर मित्रांनो साजरा होतोच आहे. यवतमाळ, दारव्हा, कारंजा, त्यानंतर मूर्तिजापूर, अचलपूर, दर्यापूर या मार्गे जाणार एकूण 190 किलोमीटर धावणारी मित्रांनो शकुंतला यवतमाळ दारव्याचं मोतीबाग जंक्शन जे आहे मित्रांनो, तर तिथून आता ही नवीन जाणारी रेल्वे जी आहे वर्धा यवतमाळ नांदेड, त्याचा आपण डेव्हलपमेंट बघू शकतो. आणि ही आता दारव्यापासूनच जोडावं लागेल, कारण इकडून आता यवतमाळकडून दारव्यापर्यंत जे आहे मित्रांनो तर ते वर्धा यवतमाळ आहे. आणि आता दारव्यावरूनच ही ट्रेन आपल्याला भविष्यामध्ये विकसित करावं लागेल. या संदर्भातली जी काही डॉक्युमेंटरी आहे ती शासनाने लक्षात घेऊन सर्वसामान्यांच्या मित्रांनो, हे बघू शकता आपण वर्धा यवतमाळ नांदेडचा पूल आपल्याला दिसतो आहे, जो की आज विकसित आहे. परंतु